महाराष्ट्रामध्ये आज जेव्हा हिंदीचा वाद चालू आहे, त्यावेळी आपल्या भाषेसाठी तामिळ लोकांनी कसा लढा दिला हे तामिळनाडूसारख्या राज्याकडे बघितले तर कळतं. नमस्कार, मी ॲडव्होकेट सिद्दीकी. आज आपण तमिळ लोकांनी भाषेसाठी कसा लढा दिला हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तामिळनाडूसारख्या राज्याकडे बघितले की कळते, आता नव्हे तर अगदी स्वातंत्र्यपूर्व काळापासून तामिळनाडू हिंदी भाषेच्या सक्ती विरोधात आणि तामिळ भाषेसाठी लढत आहे. 1937मध्ये जेव्हा पहिली हिंदी सक्ती तामिळनाडूमध्ये आणली गेली, ती तिथल्या स्थानिक नेत्याच्या मार्फतच, श्री राजगोपालाचार्य. आता सुद्धा आपल्याकडे जे महाराष्ट्रामध्ये सरकार आहे त्यांच्या मार्फत ही हिंदी आणली जाते. पण फरक बघा, तामिळनाडूमध्ये भाषेवरून सरकार देखील कोसळतं. नंतर हेच राजगोपालाचार्य तामिळनाडूमध्ये सरकार कोसळल्यावर म्हणतात, इंग्लिश एवर हिंदी नेवर. अशा पद्धतीची एक लोकप्रिय घोषणा पुन्हा त्यांनीच दिली होती. पण लक्षात घ्या, फरक काय आहे. तामिळनाडूमध्ये जो NDAचा भाग आहे तो सुद्धा हिंदीच्या मुद्द्यावरती केंद्राच्या विरोधात भूमिका घेतो आणि स्थानिक अस्मितेशी एकरूपता दाखवतो. इतकी प्रखर अस्मिता तामिळनाडूच्या या राजकारणात प्रादेशिक पक्षांनी टिकून ठेवलेली आहे. पण आपल्या महाराष्ट्रामधील प्रादेशिक पक्षाचे नेते जसे Eknath Shinde यांची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी, Uddhav Thackeray हे सर्व गप्प आहेत. यांना या सगळ्या सक्तीबद्दल काहीही वाटत नाही का? आणि तमिळवाल्यांनी अगदी या भाषेच्या आंदोलनामध्ये जीव देखील गमावलेले आहेत आणि त्या जीव गमावलेले लोकांचे अजूनही त्यांच्या संपूर्ण राजकीय वर्तुळामध्ये खूप मानाचे स्थान आहे. अनेक पक्षांचे जन्म याच सगळ्या भाषेच्या आंदोलनातून झालेले आहे आणि आज जे मोठे लीडर म्हणून ओळखले जातात त्यांचे काही दिवसापूर्वीच निधन झाले. करुणानिधी यांचा सुद्धा राजकीय जन्म याच भाषेच्या आंदोलनातून झालेला होता. आणि पुन्हा पुन्हा तमिळनाडूचे हे राजकारण आपल्याला दाखवून देते की आपल्या भाषेच्या अस्मितेसाठी कसं लढायचं असतं. तमिळनाडूच्या या संपूर्ण इतिहासामध्ये हा लढा कधीपासून कशा पद्धतीने चालू आहे, कारण आपल्यालाही कदाचित शिकता येण्यासारखे आहे. तर सुरुवात कधीपासून आहे बघा, 1937 सालापासून, ज्यावेळी काँग्रेसची प्रांत सरकार जी आहे ती बनली होती आणि मद्रास प्रांताचे मुख्यमंत्री होते काँग्रेसचे त्यावेळचे नेते श्री राजगोपालाचार्य. आणि तेव्हा त्यांनी पहिल्यांदा हिंदी सक्ती करण्याचा निर्णय घेतला होता, पण त्याला जोरदार विरोध त्यावेळी झाला. 1937मध्ये जेव्हा सी राजगोपालाचार्य मद्रास प्रेसिडेंटचे मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी शाळांमध्ये हिंदी भाषा सक्तीची केली. त्यानंतर पेरियार हिंदी विरोधी चळवळीचे नेते म्हणून उदयास आले. त्यांनी हिंदी विरोधी चळवळींना चालना दिली. 1938 मध्ये त्यांना अटक देखील करण्यात आली. त्याच वर्षी पेरियार यांनी हिंदीच्या निषेधार्थ तमिळनाडू फॉर तमिळ हा नारा दिला. हिंदी लागू झाल्यानंतर तमिळ संस्कृती नष्ट होईल असा त्यांचा विश्वास होता. तमिळ समुदाय उत्तर भारतीयांच्या अधीन होईल आणि नंतर इतका विरोध झाला की 3 वर्षामध्ये 1940 मध्ये हा जो निर्णय आहे तो राजगोपालाचार्य यांच्या सरकारला मागे देखील घ्यावा लागला. तमिळनाडूमधील पेरियार यांची पार्श्वभूमी अशी होती. त्यांचे खरे नाव EV Ramaswamy होते. ते एक तमिळ राष्ट्रवादी, राजकारणी आणि सामाजिक कार्यकर्ते होते. त्यांचे चाहते त्यांना आदराने पेरियार म्हणत. पेरियार म्हणजे पवित्र आत्मा किंवा आदरणीय व्यक्ती. त्यांनी आत्मसन्मान चळवळ किंवा द्रविड चळवळ सुरू केली. पहिल्यापासूनच पेरियार यांचं जे नेतृत्व आहे की ज्यांनी संपूर्ण आंदोलनाला एक द्रविडी अस्मिता जोडली आणि सांगितले की उत्तर भारतीय लोक जे आहेत त्यांची आर्यन संस्कृती तुमच्यावरती थोपवताय आणि त्याला सगळ्या संकटापासून वेळीच सावध व्हा. आणि त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही आमच्यावरती राष्ट्रीय एकात्मेच्या नावाखाली, देशप्रेमाच्या नावाखाली हिंदी लादताय, पण देशप्रेम आणि भाषाप्रेम या दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत, हे त्यावेळी त्यांनी ठणकावून सांगितलं होतं. केवळ भाषेच्याच माध्यमातून तुम्ही हा देश एकत्रित करू शकता या भ्रमामध्ये राहू नका किंवा हा समज आमचा करून देऊ नका. ज्यावेळी आम्ही स्वातंत्र्य आंदोलनामध्ये उडी घेतली ब्रिटिशांच्या विरोधात, त्यावेळी तुम्ही माझ्याशी हिंदीमध्ये बोलला होतात का? माझ्या प्रति देशाची जी लॉयल्टी आहे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची लॉयल्टी आहे आणि भाषेच्या प्रती माझी लॉयल्टी किंवा माझे प्रेम हे देशप्रेमापेक्षा किंचितही कमी नाही, हे पेरियार यांनी त्यावेळी ठणकावून सांगितले होते. ही क्लॅरिटी भाषेबाबत त्यांना 1940 पासून आहे, म्हणून इतक्या सगळ्या वादळानंतर सुद्धा तिथं भाषेची सगळी अतिक्रमणं तामिळनाडू रोखून धरू शकलेला आहे. 1937 मध्ये जो प्रयत्न सरकारने केलेला होता पुन्हा 1946 मध्ये सुद्धा करण्याचा प्रयत्न झाला, पण त्यावेळी सुद्धा पेरियार यांच्या नेतृत्वामध्ये एक मोठं आंदोलन उभं राहिलं आणि सरकारला माघार घ्यावी लागली होती. ज्या पद्धतीने राष्ट्रीय भाषा किंवा ऑफिशियल लँग्वेज म्हणून हिंदीचं महत्त्व वाढवण्याचा प्रयत्न झाला, त्या प्रत्येक टप्प्यावरती तमिळनाडूनं त्याला जोरदार विरोध केलेला आहे. आता त्याच्याबद्दलचा जो पहिला विरोध आहे तो कधी झालेला होता, तर तो ऑफिशियल लँग्वेजच्या वेळी झालेला होता. त्याची थोडीशी पार्श्वभूमी मी तुम्हाला सांगतो. संविधान सभेमध्ये ज्यावेळी या भाषेबद्दल म्हणजे कामकाजाची भाषा कुठली असावी, राष्ट्रभाषा कुठली असावी याबद्दल जेव्हा चर्चा होत होती तेव्हा त्याच्यावरती एकमत झालं नाही. त्यानंतर आपल्याकडे 2 सप्टेंबर 1949 रोजी एक फॉर्म्युला स्वीकारण्यात आला.
त्या फॉर्म्युल्याला मुन्शी अयंगार फॉर्म्युला असं म्हटलं जातं. या संविधान सभेचे जे सदस्य होते के. एम. मुन्शी आणि एन. जी. अयंगार यांच्या नावाने हा फॉर्म्युला जो आहे तो तयार करण्यात आलेला होता. आणि त्या फॉर्म्युल्याच्या अंतर्गत असं ठरवण्यात आलं होतं की हिंदी भाषा इतकी विकसित मानली जात नव्हती, म्हणून इंग्रजी ही एक सक्ती मानली जात होती. या प्रश्नावर उत्तर आणि दक्षिण समोरासमोर वाद होता. देशाची कुठलीही एक राष्ट्रभाषा आता आपण स्वीकारत नाही आहोत. हिंदी ही कामकाजाची भाषा असेल, ऑफिशियल लँग्वेज असेल, पण हिंदीचं महत्त्व हे अजून पूर्णपणे वाढेपर्यंत 15 वर्षासाठी इंग्लिश ही सुद्धा ऑफिशियल लँग्वेज म्हणून आपण मान्य करू. आणि त्याद्वारे हा मुन्शी अयंगार फॉर्म्युला जो आहे तो स्वीकारण्यात आलेला होता. दक्षिण भारतीय सदस्यांच्या हिंदी भाषा विरोधामुळे पुढील 15 वर्षासाठी इंग्रजीला अधिकृत भाषा म्हणून मान्यता देण्याची मागणी करण्यात आली. त्यानंतर हिंदीला स्थान देण्याबाबत एकमत झाले, परंतु त्या परिस्थितीतही संसदेत हिंदी आणि इंग्रजी दोन्ही भाषा वापरल्या जात राहतील. भाषेच्या वादाचा पडसाद 1948 मध्ये काँग्रेस अध्यक्षपदाच्या निवडीवरही पडला. या निवडणुकीत मद्रास प्रांताचे तेलुगू भाषिक पट्टाभी सीतारामय्या यांना हिंदी प्रतिनिधी पुरुषोत्तम दास टंडन यांनी आव्हान दिले. टंडन यांनी निवडणुकीत तमिळ भाषेचा मुद्दा उपस्थित केला नाही, परंतु त्यांच्या मजबूत हिंदी समर्थक प्रतिमेचा आणि हिंदीवरून उत्तर आणि दक्षिणेतील संघर्षाचा परिणाम प्रचारात स्पष्टपणे दिसून आला. परिणामी पट्टाभी यांनी ही निवडणूक कठीण स्पर्धेत भाषावादवर जिंकली. ज्यावेळी 1960 मध्ये 15 वर्ष पूर्ण झाल्यानंतर हिंदी भाषेच्या अंमलबजावणीसाठी केंद्र सरकारकडून प्रयत्न होऊ लागले होते, तेव्हा पुन्हा हे आंदोलन जे आहे ते तमिळनाडूने जोरदार केले आणि हिंदीचे महत्त्व वाढवण्याच्या त्यावेळी 1967च्या निवडणुकीमध्ये के. कामराज यांच्या सरकारला पराभव पत्करावा लागला आणि तिथे DMKचं सरकार जे आहे ते स्थापन झालेलं होतं. आणि या भाषेबद्दल त्यावेळी सुद्धा तमिळी भाषेचे सगळेच नेते, मग ते पेरियार असतील किंवा अण्णादुराई, यांचं म्हणणं असं होतं की माझ्या तमिळ राज्याला लाभलेली भाषा जी आहे ती 5000 वर्ष जुनी आहे आणि जर तुम्ही तमिळ भाषेतल्या उत्तम साहित्याचा स्वाद घेतला तर तुम्हाला असं वाटेल की तमिळच आपली राष्ट्रीय भाषा करावी. म्हणजे हिंदीच्या प्रेमात पडण्यापेक्षा, हिंदीच्या लोभात पडण्यापेक्षा तुम्ही सगळ्यांनी तमिळच्या प्रेमात पडा, असं त्यावेळी ते ठणकावून सांगत होते. हा जो मुन्शी अयंगार फॉर्म्युला आहे त्याच्यानुसार तेव्हा हे ठरलेलं होतं की हिंदी ही केवळ ऑफिशियल लँग्वेज असेल आणि ऑफिशियल लँग्वेज सुद्धा कधी तर 15 वर्षानंतर आपण टप्प्याटप्प्याने तिचं महत्त्व वाढवू, पण त्याला सुद्धा तमिळनाडूने जोरदार विरोध केला. आणि ज्यावेळी मग DMK Tamil सरकारने 1967 मध्ये त्यांनी तमिळ आणि इंग्रजी या दोनच भाषा या ऑफिशियल असतील हे त्यांनी तिथल्या विधानसभेत मंजूर करून घेतलं. 15 वर्षांनी मुन्शी अयंगार फॉर्म्युल्याची मुदत संपल्यानंतर हिंदी आणण्याचा प्रयत्न होत होता. त्यावेळी देखील जोरदार आंदोलन झालेलं होतं. अण्णादुराईंना अटक झालेली होती. 1965 मध्ये पुन्हा त्यांना अटक झाली. याच आंदोलनाच्या दरम्यान 25 जानेवारीला तमिळनाडूमध्ये याच आंदोलनाच्या दरम्यान गोळीबार झालेला होता आणि तिथं हा जो दिवस आहे तो तमिळ भाषेचा दिवस म्हणून साजरा केला जातो. हे आंदोलन तमिळनाडूनं त्यावेळी 1965 मध्ये इतकं तीव्र केलेलं होतं की त्यावेळचे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांना सांगावं लागलं की इंग्लिश ही देशाची ऑफिशियल लँग्वेज म्हणून कायम राहील. लक्षात घ्या की त्यावेळी हे प्रयत्न झाले होते की इंग्लिश बाजूला करून हिंदीत केवळ कामकाजाची भाषा राहील, पण केवळ तामिळनाडूच्या तीव्र विरोधामुळे इंग्लिश कायम राहिली आणि ज्याचे परिणाम सुद्धा म्हणजे जे जे लोक हिंदी सर्व लोकांवर लादण्याचा प्रयत्न करत होते त्यांना राजकीय परिणाम तमिळनाडूमध्ये भोगावे लागले. कामराज यांचं सरकार जे आहे ते सुद्धा उलटलं गेलेलं होतं आणि हा जो विरोध आहे तो राजकीय पातळीवर होत होता. त्यावेळी जेव्हा तमिळनाडूच्या रेडिओ केंद्राचं नाव आकाशवाणी असं होतं तेव्हा आकाशवाणी हा शब्द संस्कृत असं ज्यावेळी तामिळ लोकांना लक्षात आलं त्यांनी आकाशवाणी हे नाव इथून हटवावा यासाठी सुद्धा आंदोलन केलेले होते आणि त्याच्यानंतर तमिळच्या रेडिओचं नामकरण जे आहे ते तमिळ वानवली असं करण्यात आलं. म्हणजे एवढ्या बारीक बारीक गोष्टीमध्ये हे लोक सावध होते आणि आज सुद्धा आहेत. आणि आपल्याकडे अशा कितीतरी गोष्टी ज्या आहेत ते सहजपणे थोपवल्या जातात आणि आपण सहजपणे स्वीकारतो सुद्धा. अगदी ताजं उदाहरण 2017मध्ये केंद्र सरकारने जेव्हा तमिळनाडूमधल्या नॅशनल हायवेवरती इंग्रजीऐवजी हिंदी करण्याचा प्रयत्न केलेला होता, पण तिथे जोरदार विरोध झाला आणि त्यानंतर हे पाऊल केंद्र सरकारला देखील मागं घ्यावं लागलं. 1937 पासूनची जी मी उदाहरण तुम्हाला सांगितले, तमिळनाडूमध्ये पेरियार असतील, अण्णादुराई असतील, अगदी स्वातंत्र्याच्या नंतर जेव्हा हिंदी थोपवण्याचा प्रयत्न झाला, हिंदी देशाची ऑफिशियल लँग्वेज करण्याचा प्रयत्न झाला, त्यावेळी त्यांनी हे सांगितले की तुम्ही जो दावा करताय की 42% लोक हिंदी बोलताय म्हणून आम्ही ती स्वीकारावी, त्यांचं म्हणणं असं होतं की जरी 42% लोक हिंदी बोलत असले तरी 42% लोक देशाच्या सगळ्या भागांमध्ये विखुरलेले नाहीत, हे एकाच भागामध्ये एकटवलेले आहेत उत्तर भारतामध्ये, आणि त्यामुळे त्यांची संख्या 42% असू द्या नाहीतर 50% असू द्या, आम्ही स्वीकारू शकत नाही, कारण बाकीच्या भागांमध्ये या भाषेचा संबंध नाही. आणि हीच गोष्ट जास्त महत्त्वाची आहे, कारण केवळ या पर्सेंटेजच्या आधारे हिंदी स्वीकारली जाऊ शकत नाही.
उत्तर भारतातली लोकसंख्या वाढते म्हणून त्यांची संस्कृती दक्षिण भारताला स्वीकारावी हे किती अन्यायकारक आहे याचं भान त्यांना पहिल्यापासूनच होतं आणि म्हणून त्यांनी या टक्केवारीला विरोध देखील केला. अशा पद्धतीने हा जवळपास 6-7 दशकांचा लढा तमिळनाडू कायम भाषेसाठी देत आलेला आहे. आता सुद्धा नॅशनल एज्युकेशन पॉलिसीच्या मुद्द्यावरती त्यांनी सुप्रीम कोर्टापर्यंत लढाई दिली. केंद्राच्या नॅशनल एज्युकेशन पॉलिसीनुसार तिसरी भाषा हिंदी असावी आणि तिसरी भाषा स्वीकारत नाहीये तमिळनाडू, म्हणून केंद्र सरकारने राज्यपालांद्वारे तमिळनाडूमधले अनेक विधेयकांना रोखत होते, तेव्हा सुद्धा त्याला प्रखर विरोध तमिळनाडू सरकारने केला आणि शेवटी सुप्रीम कोर्टाला केंद्राच्या विरोधात निर्णय द्यावा लागला की सगळी विधेयक जे आहे ते रोखण्याचा अधिकार राज्यपालांना नाहीये. हा ऐतिहासिक निर्णय सुद्धा तमिळनाडूच्या या प्रखर भूमिकेमुळेच सुप्रीम कोर्टाला द्यावा लागला. आज आपण महाराष्ट्रातलं चित्र बघा. raj Thackeray एक भूमिका घेत आहे, पण बाकीचे पक्ष कुठे आहेत? प्रादेशिक पक्ष हे देखील अशा पद्धतीने रस्त्यावरती येणार आहेत का? आणि पक्षच का, आपले अभिनेते, आपले साहित्यकार, आपले वेगवेगळ्या क्षेत्रातील काम करणारे मान्यवर यांचा आवाज नेमका कुठे हरवलेला आहे? ते या मुद्द्यावरती का बोलत नाहीये? आज ज्यावेळी हिंदीचे हे अतिक्रमण होते त्यावेळी सगळे गप्प का आहेत? आणि म्हणून तमिळनाडूकडून आपण खरोखरच काहीतरी शिकण्याची गरज आहे. तुम्हालाही असं वाटतं का? या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.